राहुरी नगरपालिका व तिथे काम करणारे अधिकारी यांच्याविषयी सर्वसामान्य नागरिक यांचा नेहमीच तक्रारीचा सूर असतो. सर्वसामान्य नागरिक हे लेखी किंवा तोंडी स्वरूपात या अधिकाऱ्यांकडे तक्रारी करतात, पण हे अधिकारी मात्र या तक्रारीकडे अजिबात लक्ष देत नाहीत. त्यामुळे राहुरी नगरपालिका अधिकारी मस्त व सर्वसामान्य जनता त्रस्त असे म्हणण्याची वेळ आली आहे.
राहुरी महानगरपालिकेत मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून श्री ज्ञानेश्वर ठोंबरे हे काम पाहतात, तर आरोग्य अधिकारी म्हणून राजेंद्र पवार हे काम पाहतात. परंतु दोन्ही पदावर कार्यरत असणारे अधिकारी सध्या बेफिकिरीने वागत असल्याचे चित्र समोर येत आहे. राहुरी शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असणारे मच्छी मार्केट परिसर, सरकारी दवाखाना परिसर, स्टेशन रोड परिसर, प्रगती शाळा परिसर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अस्वच्छता आहे. पावसाचे वातावरण असल्यामुळे या भागात पाणी साचून ते पाणी खराब होत आहे. या डबक्यांमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा कचरा नेहमी पडलेला असतो. मोठ्या प्रमाणात घाण साचलेली असते. याच पाण्यात मोठ्या प्रमाणात डासांचे साम्राज्य आढळते. याच पाण्यामध्ये डास आपले अंडे घालतात. सध्या या डासामुळे राहुरी शहरात मोठ्या प्रमाणात डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया इत्यादी रोगांचे थैमान घातले आहे. अनेक रुग्णालय सध्या या प्रकारच्या रुग्णांनी भरून गेले आहेत. असे असताना देखील राहुरी नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व आरोग्य अधिकारी हे जागे असून सुद्धा झोपेचे सोंग घेत आहेत. वाढत्या डासांचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी व तुंबलेले गटार, नाल्या, अस्ताव्यस्त पडलेला कचरा याची योग्य प्रकारे विल्हेवाट लावण्याची जबाबदारी ते पार पाडताना दिसत नाहीत. राहुरीच्या मच्छी मार्केट हा परिसर अध्यक्ष पावसाच्या पाण्याने व गटारीने तुंबलेला असतो. अतिशय उग्र व घाण स्वरूपाचा वास येथे येत असतो. यामुळे या परिसरात वावरणाऱ्या नागरिकांना अक्षरशः मनस्ताप सहन करावा लागतो. याबाबतीत शहरातील नागरिकांनी नगरपालिकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी व आरोग्य अधिकारी यांच्याकडे वेळोवेळी लेखी व तोंडी स्वरूपाच्या तक्रारी केलेल्या आहेत. पण असे असून सुद्धा नगरपालिका प्रशासन व अधिकारी या तक्रारीची कुठलीही प्रकारची दखल घेत नाहीत. एकतर खराब हवामान आणि त्यात होणाऱ्या सततच्या पावसामुळे साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव वाढत चालला आहे. त्यामुळे खाजगी व शासकीय रुग्णालय, आरोग्य व्यवस्था यावर ताण पडत आहे. असे असून देखील नगरपालिका या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देत नाही. त्यामुळे भविष्यातील मोठ्या प्रमाणात साथीच्या रोगाचे शहरातील थैमान घालण्याची परिस्थिती ओढावली जाऊ शकते. अशा परिस्थितीत जर सर्वसामान्य नागरिकांचे आरोग्यविषयाचे प्रश्न नगरपालिका प्रशासन गांभीर्याने घेऊन सोडत नसेल तर राहुरी नगरपालिकेचे अधिकारी मस्त, सर्वसामान्य जनता त्रस्त असे म्हणण्याची वेळ आता येऊ ठेपली आहे. आवाज जनतेचा या न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी चंद्रकांत जगधने.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यापर्यंत पोहोचेल आपल्या हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा शहाऐंशी अडुसष्ट पन्नास झिरो आठ बासष्ट.